Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर मित्रांनो, पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात बँक निफ्टी, निफ्टी फिफ्टी कशा प्रकारे वर्क करू शकतील आणि त्यानंतर काही breakout stocks. तर तुम्ही बघत असाल, हा डेली टाईम फ्रेमच्या स्टार्ट डेली टाईम फ्रेमचा चार्ट आहे. तर इथे बघू शकाल, हा जो आहे काही दिवसापासून मार्केट इथेच खूप कन्सोलिडेशन करत आहे. म्हणजे एक दोन तीन चार पाच दिवस जवळजवळ मार्केटने त्याच ठिकाणी कन्सोलिडेशन केलेलं आहे, कारण त्याच्या अगोदर मार्केटने इथे खूप अशी व्होलॅटिलिटी मुवमेंट दिली होती. तर आता जर कुठले कुठेही मार्केटने ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन दिला तर मार्केट खूप असं वरती जाऊ शकतं आणि वरती जाऊन हे जे वरचे स्टॉप लॉस आहेत किंवा वरती अजून मोठा हाय बनवू शकतो, जे की निफ्टी फिफ्टीने बनवलेला आहे. अजून बँक निफ्टीने आपला हा प्रिव्हियस हाय जो आहे तो ब्रेक करून नवीन हाय बनवलेला नाही आहे. तर चान्सेस आहेत वरती जाण्याचे. आपण एक पंधरा मिनटावर बघूयात आणि टाईम फ्रेम आपण पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर आपण चेक करूयात. <clears throat> तर तेच हा तुम्ही आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करून जर आपण पाहिलं, ही हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली, forty thousand six one one हा आहे सपोर्ट आणि forty thousand six fifty thousand two one two zero nine हा आहे रेझिस्टन्स. तर मार्केटने खूप वेळा सपोर्ट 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 घेतलेला आहे आणि खूप वेळा इथे रेझिस्टन्स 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 घेतलेला आहे, ब्रेक केला. जर समजा उद्या म्हणजे मंगळवारी जर मार्केट ह्या रेंजमध्येच ब्रेक ह्या रेंजमध्येच ओपन झालं आणि कुठेतरी इथे ब्रेक करायला गेला किंवा इथे ब्रेक करायला गेला दुपारी साडेबारा एक नंतर, तर आपल्याला छान असा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन मिळू शकतो. ठीक आहे. पण जर डायरेक्ट गॅपअपच झाला किंवा डायरेक्ट गॅप डाऊनच झाला तर मग आपल्याला पुन्हा प्राईज ॲक्शनची वाट बघावी लागेल. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूयात निफ्टी फिफ्टी.
तर निफ्टी फिफ्टी पण सेम पंधरा मिनटावर वर्क करत आहे. पण निफ्टी फिफ्टी तुम्ही बघत असाल हळूहळू हा हायर हाय बनवत आहे, वरती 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 असा हळूहळू हायर हाय बनवत आहे आणि हा पण असा, म्हणजे हा चॅनलमध्ये जात आहे. जर निफ्टीने चॅनलमध्ये जाणं कंटिन्यू केलं तर ह्या ठिकाणी जर आला निफ्टी तर आपण एक छोटासा बाय करू शकतो आणि वरती परत इथे आला तर आपण एक छोटासा पुट घेऊ शकतो. म्हणजे निफ्टी फिफ्टी त्याच रेंजमध्ये राहील. आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया, हा एक पॉईंट घेऊया आणि त्याच्यानंतर हा दुसरा पॉईंट घेऊया आणि वरून सुद्धा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट थोडासा खाली घेऊयात इथे, ठीक आहे. पण जर समजा आता जसं आपण डी जे I पाहिला तो गॅप डाऊन झाला होता आणि गॅप डाऊन होऊन परत त्याने थोडासा रिकवर केलं. जर मार्केट इथेच गॅप डाऊन होईल मग पुन्हा आपल्याला एक कुठला तरी सपोर्ट बघावा लागेल, Prizeaction बघावं लागेल आणि तिथे आपल्याला तसं वर्क करावं लागेल. आणि जर समजा इथे गॅप अप झाला तर सेम सिनारिओ आपल्याला जसं आपण गॅप डाऊनमध्ये पाहिला सेम सिनारिओ आपल्याला गॅप अपमध्ये बघावं लागेल. म्हणजे कुठे वरती जाऊन कुठे सपोर्ट घेतो आहे का, कोणता पॅटर्न बनवतो आहे का, Prizeaction फॉलो करतो आहे का. जर असं झालं तर आपण तिथे त्या प्रकारे कॉल किंवा पुटचा विचार करू शकतो. तर मित्रांनो ब्रेकआउट स्टॉक आहे एक ट्वेंटी मायक्रॉन म्हणून, ट्वेंटी मायक्रॉन हे इंग्लिशमध्ये लिहितो बघू, ट्वेंटी मायक्रॉन्स लिमिटेड. तर इथे जर कधी स्टॉक बघायचा असेल ना तर मित्रांनो मोस्टली डेली टाईम फ्रेम किंवा वीकली टाईम फ्रेमवर बघा. तर हा जो आहे आता twenty fifty two weeks high आहे, त्यानंतर हा असा राऊंडिंग बॉटम बनवतो आहे असा. एकदा त्याने ट्राय केला होता आणि परत येऊन असा ट्राय करतो आहे. तर आपण ह्याला जर असं इथून असा ब बघितला, ठीक आहे, तर आपण जर याला असा एक पाहिला एक घेतला आणि असा एक पॅटर्न घेतला तर हा आहे आपला हेड अँड शोल्डर पॅटर्न, जो की छान असा मोठी कॅन्डल बनवून त्याने ब्रेक करायला गेला. जर आपला उद्या किंवा कधी हा जर स्वतःचा हाय ब्रेक करेल शनिवार शुक्रवारचा, तर आपल्याला मिनिमम टार्गेट परत टू फिफ्टी टू सिक्स्टीपर्यंत हा जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर एक स्टॉक आहे आपल्याला आपल्याकडे स्टार म्हणून, जर आपण स्टारकडे बघितलं, नाही नाही हा नाही आहे, एल एस सी स्टार, हा फार्मा, तर स्टार फार्माकडे बघितल्यावर बघा आपण ह्याला ना वीकली टाईम फ्रेमवर बघूयात. वीकली टाईम फ्रेम बघा, वीकली टाईम फ्रेमवर काय त्याने खूप असा वरचा रेजिस्टन्स जो आहे <clears throat> बघा, हा दोन हजार सोळाचा रेजिस्टन्स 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 आणि तो इथे ब्रेक केला आहे. म्हणजे असा खाली आला, परत वरती गेला आणि परत त्याने असा same head and shoulder pattern बनवून ब्रेक केला. आणि जो खूप मोठा रेजिस्टन्स होता, आपण इथून एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती, तो सुद्धा त्याने ब्रेक केले. आता नाईन सेवन्टी एट ह्याची प्राईस चालू आहे. तर मिनिमम हे प हे जे आहे जो लोअर लो बनवत होता, आता तो त्याला ब्रेक करून कदाचित हायर हाय बनवायला सुरुवात करेल. आणि हायर हाय बनवल्यानंतर आपल्याला मिनिमम टार्गेट इथपर्यंत हा जो आहे वन थाउजंड ट्वेंटी टू इथपर्यंत टार्गेट मिळू शकतो. आणि तो ब्रेक केला तर मग परत वन थाउजंड फाय हंड्रेडच्या आसपास टार्गेट मिळू शकतं. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.